नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्मामध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, मे महिना संपत आलेला आहे आणि हळूहळू पावसाची जी बेगमी आहे ती आपण करू लागलो आहोत. पापड असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या कुरड्या असतील तर याची सगळी तयारी जोरात सगळीकडे सुरू आहे. तर त्याच्यातलाच एक प्रकार मी करते आहे, ते म्हणजे ताकातल्या मिरच्या. तर त्याच्यासाठी ह्या मी गावठी मिरच्या आणलेल्या आहेत आणि त्याला एक सिंपल कट लावून मी घेते आहे. पूर्ण कट करणार नाही आहे, फक्त थोडासा कट लावायचा आहे, त्याचं ते तोंड उघडेल एवढं आपण ही मिरची कट करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी ह्या अशा प्रकारे आम्ही सगळ्या मिरच्या कट करून घेतल्या. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत मीठ. तुम्हाला जर ताकातल्या मिरच्या करायच्या नसतील तर पूर्वी नुसतं मीठ लावून करायच्या. ताकात घातल्यामुळे काय होतं, ह्याला एक खारटपणाबरोबर एक आंबटपणा येतो आणि त्याच्यामुळे भाजल्यानंतर तळल्यानंतर ही जी मिरची आहे ती एकदम चविष्ट लागते. तर त्याच्यासाठी बघा हे मी मीठ घालून घेतलं आहे. मीठ अंदाजे घालायचं आहे आणि पुरेसं लागेल एवढं घालायचं आहे, कारण वाळल्यानंतर मीठ जे आहे ते कमी होतं. तर त्याच्यामुळे भरपूरसं मीठ घातलं मी, जवळजवळ इथे एवढ्या मिरच्यांसाठी 2 चमचे मीठ घातले भरून. आणि त्याच्यामध्ये घालते हे मी ताक. ताक जे आहे, ताक भरपूर आहे. हे मी ताक जे आहे ते 2-3 वेळा ह्या मिरच्यांना लावणार आहे. पहिल्या दिवशी हे ताक पातळ आहे, 2-3 वेळा घातल्यानंतर हे ताक जाड होत जाईल आणि कमी होत जाईल. तर या पद्धतीने हे मी भिजत ठेवलं आहे. आता हे मी झाकून ठेवणार आहे आणि उद्या सकाळी उन्हामध्ये हे मिरच्या ज्या आहेत त्या वाळत घालणार आहे. त्याच्यासाठी या पहिल्यांदा आधी मी गाळणीने ह्यातलं ताक जे आहे ते बाजूला करून घेणार आणि मग ते वाळत ठेवणार. तर मंडळी, पूर्णब्रह्माचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान व्हिडिओजसाठी पूर्णब्रह्माचं जे फेसबुक पेज मी चालू केलेलं आहे त्या फेसबुक पेजलासुद्धा नक्की फॉलो करा. तर अशा प्रकारे बघा हे मी गाळून घेते. या पद्धतीने सगळ्या मिरच्या गाळून घ्यायच्या आहेत आणि उन्हामध्ये वाळत ठेवायच्या आहेत. वाळल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा हे मी ताकात घालणार आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा एकदा ताकामध्ये घालणार. जोपर्यंत आपल्याला ह्या ताकामध्ये मिरच्या भिजतील एवढं ताक अवेलेबल आहे तोपर्यंत या भिजवायच्या आहेत. तर पहिल्या दिवशी मी ह्या वाळत ठेवल्या आणि झालं असं की दुसऱ्या दिवशी मी ते ताकामध्ये भिजत घालायला विसरले. तर तिसऱ्या दिवशी म्हणजे 2 उन्हं वाळल्यानंतर ही मिरची सुकली आहे जरा जास्त, यातलं एक मधली स्टेज आहे ती इथे मिस झाली आहे, स्किप झाली आहे. तर त्यामुळे तुम्हाला ह्या खूप वाळलेल्या दिसतील मिरच्या. तर अशा प्रकारे रोज जरा आठवणीने आपण ह्या रात्री भिजत टाकायच्या आहेत आणि सुकवायच्या आहेत. साधारण 3 ते 4 उन्हांमध्ये हे सुकवायचं आणि आपल्या ताकातल्या मस्त क्रिस्पी मिरच्या तयार होतील. आणि पूर्ण वाळल्यानंतर ह्या बघा मस्त मी बरणीमध्ये भरून ठेवल्यात आणि आता मी तुम्हाला ह्या तळून दाखवते. तळण्यासाठी मस्त तेल भरपूर गरम करायचं आहे आणि मिरचीचा रंग काळा होईपर्यंत मिरची तळायची आहे. जर मिरचीचा रंग पूर्ण काळा न करता तुम्ही जर साधारण भाजून किंवा साधारण तळून काढलात तर त्यात मग क्रिस्पीपणा येत नाही, जरा चिवट लागते मिरची. तर त्याच्यामुळे पूर्ण भाजायची आहे मिरची. आणि आता पावसाळा सुरू झाल्यानंतर पाऊस कोसळत असताना या मिरच्या ज्या आहेत त्या तोंडी लावायला अतिशय मस्त लागतात. तर तुम्हीसुद्धा नक्की या ताकातल्या मिरच्या करून बघा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि वाळवणाचे असेच काही छान छान व्हिडिओज मी अपलोड करणार आहे पुढच्या काही दिवसांमध्ये, तर त्याच्यासाठी पाहत राहा पूर्णब्रह्म. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.